रायगड जिल्हा आणि आपत्ती असं समीकरण 2005पासून सुरू आहे. रायगड जिल्ह्यातील महाड, पोलादपूर, खालापूर या तालुक्यातील इर्शाळवाडीची दुर्घटना असेल, तळईची दुर्घटना असेल किंवा या ठिकाणची साखर सुतारवाडीची दुर्घटना असेल, या दुर्घटनांमध्ये अनेक निष्पाप जीवांचा बळी गेलेला आहे. आता सध्या मोठी समस्या त्यांच्यासमोर आहे, ते म्हणजे पुनर्वसन कधी होणार. येथील नागरिकांचं पुनर्वसन होण्याची मागणी जोरदार होताना दिसतंय. आज जर आपण परिस्थिती बघितली तर आजही पोलादपूर तालुक्यापासून मी 15 किलोमीटर वर डोंगरामध्ये आलेलो आहे आणि या डोंगरातील या गावातील नागरिक आजही भयभीत आहेत. त्यांनी सरकारकडे पुनर्वसनाची मागणी केलेली आहे, परंतु अनेक प्रकारच्या अडचणी आणि समस्यांमुळं यांचं पुनर्वसन रखडलेलं आहे. आपण जर पाहिलं तर काही वर्षापूर्वी या ठिकाणी अशा मोठमोठ्या दरड कोसळण्याच्या दुर्घटना घडल्या होत्या आणि त्यामध्ये निष्पाप जीवांचा बळी गेला होता. आज जर आपण या ठिकाणची परिस्थिती पाहिली तर अनेक घरंही ओस पडलेली आहेत. या ठिकाणी दरड कोसळल्यामुळं अनेक निष्पाप जीवांचा बळी जातो, त्यामुळं आपला जीव मुठीत घेऊन येथील अनेक नागरिक जे आहेत कुटुंबच्या कुटुंब येथून बाहेर पडलेले आहेत. संपूर्णतः महाड आणि पोलादपूर तालुक्यामध्ये अनेक डोंगराळ भागामध्ये, दुर्गम भागामध्ये हीच परिस्थिती पाहायला मिळते. सध्या जर आपण आकडेवारीच्या स्वरूपात पाहिलं तर 1565 कुटुंबांचं जे पुनर्वसन आहे ते रखडलेलं आहे. प्रशासनाला आणि सरकारला या पुनर्वसनामध्ये अपयश आलेलं आहे. सरकारनं येथे पुनर्वसनासाठी आवश्यक असलेल्या जागा निश्चित कराव्यात. भूगर्भशास्त्र तज्ज्ञांकडून या ठिकाणी कोणकोणत्या ठिकाणी दरड कोसळतील, डोंगरामध्ये ज्या भेगा पडतायत त्या भेगांचं निरीक्षण आणि सर्वेक्षण करून येथे पोलादपूर तालुक्यामध्ये नव्हे, महाडमध्ये नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे संभाव्य धोके असलेल्या जे काही ठिकाणं आहेत त्या ठिकाणामधल्या नागरिकांना लवकरात लवकर स्थलांतरित करावं आणि त्यांचं पुनर्वसन या ठिकाणी चांगल्या सुरक्षित ठिकाणी करावं अशी मागणी आता जोर धरताना दिसत आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण. हां ना.